कुठल्या दीदीला बोलतो?
सुकू दीदीला.
छकू दीदीला. कुठली छकू दीदी?
आपली.
आपली कुठं असते ती ना?
गली.
हां?
गली.
कुठल्या गली?
ह्यांच्या गली.
ह्यांच्या कुठल्या गली?
आ, शेजे हेजे.
हां?
आजी हेजे.
आजीच्या घरी असते आहे?
नाही, आजीच्या गली.
मग कुणाच्या? हां?
तुझ्या गली शकू दीदीच्या.
छकू दीदीच्या घरीच छकू दीदी असते आहे?
हा.
बरं बरं.
फोन कर.
फोन करू? काय म्हणायचं तिला?
जेवली का म्हणायचं.
अजून काय म्हणायचं?
अं, खाऊ खाय का म्हण.
अगो बाई, खाऊ खाल्ला का विचारायचं? बरं बरं बरं, विचारू. हां, हं, लाव मग. थांब, भाकरी केल्यावर फोन लाव. हां.
कुल्फी.
अरे, भाकरी केल्यावर लावू, मला आता भाकरी करायची आहे. हां.